मंडळाधिकारी शिवपूर.
कुठला हिप्परगे? कोण? कुठला हे का?
कासारखेडा मंडळाधिकारी साहेब.
हिप्परगे, काँग्रेसचा कार्यकर्ता आहे का तू? नीट नोकरी करायची का नाही? हा, काय नाही, नोकर आहेस का काँग्रेसचा तू? नखरे केले तर माझ्याशी गाठ आहे, लक्षात ठेव. आलं का लक्षात? सगळं काँग्रेसचं काम करतो हा. जाणीवपूर्वक अडवणूक करतो का शेतकऱ्यांची? मग?
म्हणजे साहेब, जे आहे अर्ज ते
हा गावातील काँग्रेसच्या पुढाऱ्यांचा ऐकून गोरगरीब शेतकऱ्यांची अडवणूक करतो.
सर, आमचा रस्ता आहे, त्यांनी जाऊच देत नाही आम्हाला मध्ये.
शिवणीचा का?
हा, शिवणी. हे कित्येक वर्ष झाले सर, कोर्टाने निकाल पण दिला आम्हाला. आमच्यातर्फे, तरी पण जाऊ देत नाही, अडवतेत, मारायची धमकी देते.
बर.